एक साधा विषय लक्षात घ्या, ही जी काय 268 कोटी रुपयाची विकास कामं आहेत, याच्यासाठी जो काही पैसा आहे हा पैसा कुणाचा आहे हो? आपण जर बघायला गेलं तर सर्वसामान्य माणूस आज प्रत्येक वस्तूवर GST भरतोय. साबण घ्यायला गेलं तर GST आहे, कपडे घ्यायला गेलं तर GST आहे, गाडी घ्यायला गेलं तर GST आहे, प्रत्येक जेवण करायचं म्हटलं हॉटेलमध्ये तर GST आहे, प्रत्येक वस्तूवर GST आहे. सर्वसामान्य माणूस GSTच्या रूपानं, कराच्या रूपानं हा पैसा त्या ठिकाणी राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे जमा करतो आणि तोच पैसा आपल्याला लोकशाही मार्गानं त्या ठिकाणी सत्तेत बसवल्याच्या नंतर लोकांचाच टॅक्सचा पैसा आपण लोकांच्या विकासासाठी खर्च करतो. मग अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी खोळसाळपणे विरोधक, सत्ताधारी असा भेदभाव करून लोकांच्या विकासाला जर खीळ घालायचा कोणी प्रयत्न करत असेल तर लोकशाही सर्वोच्च आहे. सामान्य लोक आपल्याकडे अतिशय बारकाईनं बघत असतात. आपण सत्तेत आहोत, त्या सत्तेचा गैरवापर करून कशा पद्धतीनं 268 कोटीच्या विकास कामाला आपण खीळ घातली याचा त्रास जो काही जनतेला होणार आहे त्याचा हिशोब जनता लोकप्रतिनिधीचं ज्यावेळेस मतदान असते, लोकशाहीचं पर्व असते, निवडणूक असते, त्याच्यामध्ये हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाहीत.
दादा, याला दाट घातला जातो त्यातूनच कुठेतरी
आता त्यांना ही पालकमंत्री पाहिजे होते का नव्हते हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यांचं सुखासमाधान चाललेला संसार आम्ही लांबून बघतोय तो संसार, पण त्यांच्यातले काय मतभेद असतील ते धाराशिवकराच्या मुळावर कशामुळं? धाराशिवकरांचं काय चूक आहे, इथल्या जनतेची काय चूक आहे? 268 कोटी रुपये ज्याचं की 24-25 आर्थिक वर्ष संपून गेलंय, त्या कामाला जर त्या ठिकाणी स्थगिती दिली जात असेल त्यांच्यातल्या काही मतभेदामुळं, याच्यात सामान्य जनतेचा काय दोष आहे? मला वाटतं हा विचार सत्तेतल्या माणसांनी करणं गरजेचं आहे, जबाबदार व्यक्तीनं करणं गरजेचं आहे. ते बसलेले आहेत जबाबदारीच्या पदावर. आज जनता त्यांच्याकडे फार आशेनं बघते की कधी आमचे घराच्या पुढचे रस्ते होणार आहेत, कधी आमची विकास कामं होणार आहेत. लोकांना खड्ड्यातनं प्रवास करावा लागतोय, ती लोक आशेनं लावून आशेनं बघतायत. आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्या ठिकाणी त्यांच्या तोंडाला पानं पुसायचं काम केवळ स्वतःच्या राजकीय हेवादेवामुळे होत असेल तर जनता हिशोब करेल.
शेवटचा एक त्याच्यात.